वाली मिळाला या संविधानार, ज्याला कळालं त्योच हाय शहाणार. मी कुठं म्हणतोय भीमाला मानार. मी नाही सांगणार की बाबासाहेबांना माना म्हणून, कारण ज्याला अक्कल आहे, जो शिकलेला आहे, ज्याला उपकाराची जाण आहे, तो बाबासाहेबांना मानतोच. तुम्हाला आहे ना जाण? बाबासाहेबांनी दिलेलं फुकट खाणारे कोण कोण आहेत? हात वर करा. मी तर खातोय, माझा अख्खं खानदान खातोय. तुम्हाला बाबासाहेबांनी दिलं नाही का? ज्याला दिलं नाही त्याने हात खाली राहू दे, ज्यांना ज्यांना दिले त्यांचे हात वर येऊ दे. स्टेजवरचे सुद्धा, डाव्या बाजूचे, उजव्या बाजूचे, मागचे, पुढचे, कोपऱ्यातले, खोपच्यातले, दिलंय ना सगळ्यांना?
वा.
त्यामुळे तुम्हाला सांगायची गरज नाही बाबासाहेबांना मा- माना म्हणून तुम्हाला.